मध्यांत गेल्यावरती हे दोघं बोलले की पाय थरथरत आहेत. फायनली आता आपण एकदम जवळ पोचलेलो आहे. हा अंबरखाना आहे.
पण इथं मला बसायचं नाही.
तर फायनली गाईज आपली मंजिल आलेली आहे.
किल्ल्याचा दात पडते.
काय? Hi guys, welcome back to a new vlog. तर स्वागत आहे तुमचं सर्वांचं आपल्या हक्काच्या मराठी यूट्यूब चॅनलवरती. तर आज आपण जाणार आहोत शिवनेरी किल्ल्यावरती. So stay tune. एकाच दिवशी आम्ही दोन ठिकाणी गेलो. सो एका पूर्ण व्हिडिओमध्ये हे बसलं नसतं, त्याच्यामुळे मी दोन पार्ट केलेले आहेत. सो तुम्ही माझ्यासोबत नक्की पूर्ण बघा दोन्ही पार्ट आणि एन्जॉय करा.
जुलमी होता पसरला समद्या गावा खेड्यात रे, सौराज्याचा सुरव्या उगवला हे तत्काळी ही रात रे. वाऱ्याच्या येगानी घोड्यावर बैसुनी खंडोबाच्या रूपानी याला माझा.
आता आपण शिवनेरीच्या पायथ्याच्या इथे पोहोचलेलो आहे.
अरे माझी Sorry, I am so sorry.
आता आपण उतरूयात गाडीतून. Excited का तू वरती जायला किल्ल्यावर?
हो. हो.
तर आता उतरू आपण.
पाणी.
इथे खालूनच इतकं सुंदर व्ह्यू दिसतंय, वरतून तर खूप छान दिसत असेल. तर आता आम्ही वर गडावर जाण्यासाठी सुरुवात करत आहे. शिवनेरी किल्ल्याचं इथे बोर्ड आहे. पाय पडली, बोल छत्रपती शिवाजी महाराज की. दुपारचे 1:30 वाजलेले आहेत, खूप जास्त ऊन आहे आणि आता आम्ही स्टार्ट केलेलं आहे चढायला गडावरती. पण एक्साइटमेंट पण खूप आहे, उन्हाचं एवढं काय नाही वाटणार. सो तुम्ही कंटिन्यू करा माझ्यासोबत, व्लॉग पूर्ण बघा. मी पूर्ण गोष्टी दाखवण्याचा प्रयत्न करेन. So stay tune. एंट्रन्सचं गेट आहे, इथे एंट्री करत आहेत. कुठून आलो आहे, गावाचं नाव, आपलं नाव. आणि इथे एक रूल आहे की प्लॅस्टिकची बॉटल जर असेल तर ते जमा करावी लागते.
दोन कोण आहे?
तर प्लॅस्टिकची जर बॉटल आपण वर नेणार असू तर ते जमा करून घेतात आणि 50 रुपये डिपॉझिट करावे लागतात. आणि हा रूल चांगलाच आहे, मला तर आवडला, कारण किल्ल्यावरती जी घाण होते ती घाण होणार नाही. मग खाली आल्यानंतर आपल्याला त्या डिपॉझिट केलेले 50 रुपये आणि आपली बॉटल परत देतात. पण खूप छान रूल आहे, याच्याने घाण नाही होणार, गडकिल्ले स्वच्छ राहतील. सो आवडला मला हा रूल. प्लॅस्टिक बंदीचं बोर्ड. तर आता आम्ही 50 रुपये डिपॉझिट करून ही बॉटल सोबत घेतले, कारण खूप जास्त तहान लागते, त्याच्यामुळे घ्यावी लागली बॉटल.
हार को जाने. अच्छा.
मलाच खाली पूर्ण माहिती दिलेली आहे किल्ल्याबद्दल काही. तर आता आपण पुढे जाऊयात.
हसत नाही घे.
कर.
तर आता आम्ही चालतोय पुढे पुढे, एक एक पायरी चढतोय. छान व्ह्यू आहे ना, मस्त वाटतंय. कलरफुल फ्लावर्स आहेत तिथे. वा. हा दरवाजा फर्स्ट दरवाजा आहे, त्याची इथे माहिती दिलेली आहे. महादरवाजा, इथे माहिती दिलेली आहे. हा प्रथम दरवाजा आणि त्याला दोन बुरुजांनी घट्ट केले. दुसरा दरवाजा आहे गणेश दरवाजा. तनिष्का, कोणता दरवाजा आहे हा? गणेश दरवाजा.
गणेश दरवाजा.
वा यार, इथून बघ किती मस्त व्ह्यू दिसतोय.
मी बोललेलो तुला त्या हरिश्चंद्र गडावर
नाही नाही, हरिश्चंद्रगडावरून आणखी चांगला दिसतो. दरवाजा आहे पीर दरवाजा आणि इथे त्याची माहिती लिहिलेली आहे. बघा किती सुंदर दगडी विटांचं बांधकाम आहे. यात गरम पण होत नाही, थंड वाटतंय मस्त.
आणि तुम्ही खाली तर बघू शकता, ती सुंदर दिसते.
एक वाट होती सरळ मार्गाने जाण्यासाठी आणि आम्ही ही वाट निवडली, कारण सरळ मार्गाने जायला आम्हाला आवडत नाही ना. हे बघा, आणि आता मध्यांत गेल्यावरती हे दोघं बोलले की पाय थरथरतायत. तनिष्का बोलली, अरे फोटो नाही काढत आहे, व्हिडिओ घ्यायचे.
किल्ल्याचा दात पडते.
काय किल्ल्याचं दात पडतंय?
हा हलतोय तर खरा.
पांचट दगड निघतोय ग हलून.
हे बघ, मला माझ्या अख्ख्या आयुष्यात माझ्या मम्मी पप्पांनी कधीच किल्ल्यानं आणला नाही,
बघा मम्मी पप्पा ब्लॉग बघत असतील ना तर ऐका, पण करत नाही आणला कधी.
पण कधीच नाही आणलं.
हा पन्हाळा गडावर कोणी नेलता? रग्यानी का?
अरे तिथं काय नाहीच आहे बघण्यासारखं.
1 मे आणि त्या दिवशी आम्ही शिवनेरीवरती आलोय. 1 मे म्हणजे महाराष्ट्र दिन आणि कामगार दिवस. या दिवशी खूप जणांना सुट्टी असते, ऑलमोस्ट महाराष्ट्रालाच पूर्ण सुट्टी असते. सो अशा दिवशी सुट्टी घरात राहून बसण्यापेक्षा त्या सुट्टीचा काहीतरी आम्ही उपयोग केलेला आहे आणि गडावर आलेलो आहे. खरंच छान वाटतंय गडावर आल्यानंतर. चौथा दरवाजा आहे, यांची माहिती दिलेली नाही आहे. या चौथ्या दरवाजाचं नाव पण दिलेलं नाही आहे.
होय,
आमच्या सर्वांच्या पुढे आली तनिष्का आणि पुढे येऊन आमची वाट बघत होती. हे काय करते?
योगा.
ह्या काही योगा करायची जागा आहे, चल लवकर. फायनली आता आपण एकदम जवळ पोचलेलो आहे. हे आहे आपलं टार्गेट गडावर चढण्याचं आणि इतकं काय उंचावर नाही आहे गड, सो येऊ शकता तुम्ही पण. आहे पाचवा दरवाजा. आता ऑलमोस्ट वर आलेलो आहे आणि खूप जास्त दम लागलेला आहे.
बापरे,
पण एक्साइटमेंट पण तेवढीच आहे वर जाण्याची. काय करते धनुष्का, चल लवकर, थोडंच राहिलेलं आहे आता. आणि तो समोरच सहावा दरवाजा आहे, शेवटचा दरवाजा आहे. पासून उड्या मारत होती, आता थकलेली आहे. सर्वांची हालत कशी झाली, सर्व थकलेत. अजून थोडंसं वरती जायचं आहे. ठीक आहे, तर जाऊयात आपण पण वर. थोडं 5 मिनटं बसूयात, खूप जास्त दमलोय. पाणी पण पाहिजे आणि पाणी राहिले काकीकडे आणि काकी खूप पाठी आहे, त्याच्यामुळे आता तसंच जावं लागेल वरती. वरती गेल्यावर बघूयात. फायनली तिथे पाणी दिसतंय, पाणी पिऊयात. खूप जास्त तहान लागलेली आहे, खूप बरं वाटतंय पाण्याला बघून. आता चला पाण्याचा आनंद घेऊयात. हा इथे दिसत आहे समोर आपल्याला हा अंबरखाना आहे. तर अंबरखाना म्हणजे काय, तर जेव्हा युद्ध व्हायचे राजांच्या काळी तेव्हा या अंबरखान्यात ना धान्य साठवून ठेवायचे. म्हणजे खूप दिवस खाली उतरायला नव्हतं भेटत, त्याच्यामुळे मग इथे अन्न साठवून ठेवायचे, कारण युद्ध चालू असल्यामुळे खूप दिवस गडावरच राहावं लागायचं. मग गडावर राहायचे तेव्हा इथे अन्न साठवून ठेवायचे. त्याच्यामुळे हे आहे अंबरखाना. पूर्ण दगडी विटांचं बांधकाम आहे आणि खूप थंड वाटतंय इथे. बाहेर खूपच जास्त ऊन आहे, पण इथे इतकं थंड वाटतंय ना की असं वाटतं झोपून जावं. पाटी बघून खूप छान वाटतंय, छत्रपती शिवाजी महाराज जन्मस्थळ. तर फायनली आपलं टार्गेट जे होतं तिथे आपण पोहोचलेलो आहे गडावर. आणि आता खूप थोडंसं चालायचं आहे. आणि हा बघा व्ह्यू, इथून जो व्ह्यू दिसत आहे खूप छान व्ह्यू दिसत आहे, एक नंबर. तर फायनली गाईज आपली मंजिल आलेली आहे. ही इमारत बघू शकता तुम्ही. इथे शिवछत्रपती शिवाजी महाराजांचं हे जन्मस्थान आहे. म्हणजे इथे जे बघताय तुम्ही हे आजूबाजूला ते खूप मोठा महाल होता. इथे शिवाजी महाराजांचा जन्म झालेला आहे. आणि इथे आतमध्ये ना या इमारतीमध्ये शिवाजी महाराजांचा पाळणा आहे. आणि चला आपण आत जाऊन बघूयात. या पूर्ण इमारतीचं बांधकाम दगडी विटांनी केलेलं आहे. आपण आत जाऊन बघूयात पूर्ण. या इमारतीच्या आत गेल्यावर हे बघा शिवछत्रपती शिवाजी महाराजांचा पाळणा, ही मूर्ती आहे.
तर ते जन्मस्थान बघून झाल्यानंतर वर जातोय त्या इमारतीमध्ये. पूर्ण अंधार आहे इथे तर. बघा, इमारतीच्या वरच्या भागाला आलोय. अशी सुंदर विंडो आहे आणि त्याच्यातनं हा जो व्ह्यू दिसतो खूप सुंदर दिसतोय. हा, जी एक्साइटमेंट होती वर येऊन बघायची ते आता कंप्लीट झालेली आहे. छान वाटतंय. कसं वाटतं तनिष्का तुला?
पण इथं मला बसायचं नाही.
ए अरे, कसं वाटतंय वर पोहोचून ते सांग चल.
खूप भारी वाटतं. हे बघा, इथे काहीतरी लिहिलंय.
पोहोचल्यावर खूप छान वाटतंय, थंड आहे एकदम, मस्त वाटतंय. प्लेस पण खूप छान आहे.
अजून उतरायचं नाही.
थोडा वेळ इथे बसलो, आता आराम केला तर छान वाटतंय. आता जाऊयात आपण परत. पण खाली येताना खूप फास्ट फास्ट आलो आणि खाली उतरताना थकवा पण नाही लागत, पण वरती चढताना तर हालत खराब झाली होती आमची. आता खाली उतरतोय, फास्ट फास्ट उतरलो, म्हणजे थोडंच राहिलं आहे आता. सो आता काही वाटत नाही, आता ठीक वाटतंय. आणि वर जाऊन दर्शन पण झालं, सो खूप छान वाटतंय, प्रसन्न वाटतंय. हॅपी की टार्गेट पूर्ण झालं आणि लवकर जाऊन खाली पण उतरलो. का व्हिडिओमध्ये एकदम छोटूश तनिष्का दिसते ना, एवढं फास्ट तिला एवढी घाई झाली ना खाली उतरायची का सर्वांच्या आधी निघून गेली. आणि चढताना पण तिला इतकी घाई झालेली का सगळ्यांच्या आधी निघून गेलेली. आम्ही गडावरून जाऊन खाली आलेलो आहे गाडीजवळ फायनली. खूप छान वाटतं आता, आता रिलॅक्स वाटतं. उतरताना इतकं काय दम लागला नाही. मी बसलोय गाडीत आणि आता लेण्याद्रीला जाणार आहे.
इथून ओझर.
तिथून ओझरला जाणार आहे.
पाणीच नाही तुम्ही.
आता पाणी पिल्यानंतर खूप छान वाटतंय, थंड थंड पाणी पिलं.
नाही वाटत.
मला तरी वाटतंय. तुला वाटतंय का?
ओके.
नाही वाटत. मग काय पाहिजे?
आईस्क्रीम.
आईस्क्रीम पाहिजे का? बापरे, इथे कुठे भेटलं आईस्क्रीम?
ओके.
दोघींची पण तहान नव्हती भागली ना, त्याच्यामुळे आता आम्ही गोळा खायला थांबलेलो या दादाकडे. बघा किती मस्त व्ह्यू आहे. तर आता आम्ही परत सीतेवाडीत आलेलो आहे. ओझर लेण्याद्रीला आम्ही गेलो नाही कारण सर्व खूप थकले होते, त्याच्यामुळे मग आता आम्ही परत सीतेवाडीला आलेलो आहे. त्या आईंकडे परत जायचं आहे आणि राजला घ्यायचं आहे. राज इथेच होता, तो आमच्यासोबत नव्हता आला, तर मग आता त्याला घेऊन मग घरी जाणार आहेत आम्ही. परत राजला घ्यायला आलेलो आहे सीतेवाडीमध्ये. कसं वाटतं आंटी गड चढून आल्यावरती?
खूप छान.
अंकल तुम्हाला कसं वाटतं?
एकदम बढिया आहे.
अजून अंकल ड्रायव्हिंग करायची, आपण
बघा, आंबा पाडला आणि लगेच खायला पण लागले मीठ टाकून. मिठाची बाटली सोबतच घेऊन फिरत आहेत आंबा खायला. घे ग आंटी, खा ग.
चला धावू.
हा, तेवढंच राहिलं आता, धाव. गडावर चढताना तर दम लागलेला मला, कसं तरी होते बोलते, माझं पाय कापतात. सफर यही तक था दोस्तो. आता निघत आहे आम्ही घरी जाण्यासाठी. गाडीमध्ये सर्व सामान भरायचं आहे. या आईंकडनं तांदूळ आणि कांदे घेतलेले आहेत, तर ते गाडीत भरायचे आहेत आता आणि मग लगेच निघणार आहे घरी जायला. सो भेटू आता घरी गेल्यावर. बाय.